पण समक्ष अशा गोष्टी आलेल्या आहेत म्हणून त्याच्याबद्दल आणि काही तुम्हाला शंका समाधान करून घ्या. आधी माणसानं शंका समाधान करून कोणालाही दोष देऊ, आधी डोळ्यानं पाहू आपण. विजय पाटील बदमाश आहे, एकानं बदमाश म्हणलं 100 बदमाश म्हणतात, हे माणसाचं कर्तव्य नाही. कोणी विजय पाटलाला दुश्मन असतो ते आपण उडून येते त्यानं चोरी केली म्हणून. पण आम्हाला दुसऱ्या लोकांना विचार करायला पाहिजे की प्रत्यक्ष जाऊन जाऊन बसलंच पाहिजे आणि चौकशी करा तुम्ही जाऊन, मग नाही टिंगल करा ना तुम्ही. तर याच्याबद्दल मंत्राबद्दल का आहे, हे असं का होते याच्याबद्दल आहे, पुस्तकामध्ये आहे का माझंच आहे, आजचं आहे का काही परंपरापासून चालत आलेलं आहे? मंत्र कोणता, यज्ञ कोणते, आणि तीर्थाला जाऊन उद्धार होते चंद्रभागा, भीमा, काशी, गोदावरी, त्या कोणते आता त्याच्याबद्दल विषय आहे. अभिषेक कोणता त्याच्याबद्दल विषय आहे. असे अनेक होत. मोठा प्रश्न आहे की असं का होते हे लय जगामध्ये झालं. ऐका पहा, मला शिष्य करायचं नाही, जगाला भोंदायचं नाही, तुम्हाला लक्षात ठेवा. ते खोटं नाटक सांगून आणि माझे अनुभव आणि जुन्या संतांचे अनुभव का हे मला तुमच्या पुढे मांडायचं आहे. आणि माझ्या जे काही त्याला काहीच येत नाही एवढ्या पुरतं ते तुमच्या पुढे ठेवायचं. माना न माना सिरफ सत्य का आहे एवढं तुमच्या पुढे मांडायचं आहे. आणि धर्म काय आपला, ते म्हणते आमचा धर्म, ते म्हणते तुमचा धर्म, एक म्हणते वैष्णव आम्ही, एक म्हणते एकनामी, एक म्हणते फलानी नामी. तर याच्याबद्दल खरं काय आपण निवडून काढायचे. तिथे काय वाडवडील माणसं असतील, साधू संत असतील, जवळ या, बसा, ऐका आणि त्याच्यातून निर्णय काढा, है ना. आणि आपला समाज जागृत करा. एक महाराज त्या कोणत्याला बसते, एक महाराज या कोणत्याला बसते, मी त्याची टिंगल करतो, ते माझी टिंगल करतात, त्यात काय फायदा आहे? काय समजून यावं खरं? जवळ बसा, असं ग्रंथ आणा, पुराण आणा, वेद आणा, आणि त्याचं खरं काय आहे? मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया कथा व्यर्थ साणी मार्ग जे म्हणले हरिपाठामध्ये तुमच्या, तसं आपण काय करायचं हे संताचा पुरावा आहे ना. मग आपण का नाही करावं असं येत नाही तर त्याचं नाम तर जमत नाही म्हणतो. मी जमवा लागलो ना तुम्हाला, या म्हणालो, या बसा. औंधा माझ्या यात्रेमध्ये पामलेटमध्ये दिले होते की अनेक धर्माचे लोक या, चर्चा करू आपण.
अनेक धर्माचे या, तुम्हाला एक तास चान्स मिळेल. आणि काय सांगा तुम्हाला, नाही त्याचं नाम तर जमत नाही. बाहेर कसं जमते? माघाऱ्या का जमते? मला शिष्य करायचं नाही, शिष्य बनायचे कोणी जर असेल तर. मला शिष्य करायचे नाही, शिष्य बनायचं आहे. जरी कोणी असेल माझ्या विचाराच्या पलकड तर ते मठ आणि लाखो माणसं त्याच्या पायावर आणून टाकतो मी. मला अभिमान नाही, मोठेपणा नाही, पण हे कळालं नाही लोकाला. कित्येक लोकाला कळालं नाही की आता धोरण काय आहे, महाराजाचं खरं काय आहे. पण आता असं जर झाकून नाही तर काय फायदा आहे? म्हणून आता हे दुकानं लावले. आता चला जवळ या, मला शिष्य व्हायचंय, मला शिष्य करायचे नाही, शिष्य बनायचं आहे मला. तुकाराम महाराज देखील मला मद पामराशी काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी. राधेका म्हणत आहे खरे पण दाऊ कशी, चोरी झाली का नया बोलायची, लाज वाटे मला सांगण्याची. तसं आहे, दाखवायचं नाही, पायाचं नाही. ईश्वर निराकार आहे, ईश्वराला आकार नाही. पाहू शकत नाही मी माझ्या देवाला. झटकाचा पावाचा मला देव नाही. देवळात माझ्या पृथ्वीत मावण, आकाशात मावण, पाण्यात मावण, पृथ्वीत माझा देव मावण. फक्त वळखायचे ईश्वरा, तुम्ही काही करू शकत नाही. बेल वाहू शकत ना, फुल कळ जर खरं कळालं, बेल वाहू शकत ना, फुल वाहू शकत ना, काही तुमच्या हस्ती नाही व्हायला, पाहू शकत नाही. तेवढा अर्जुन महाभारत मध्ये उलथून पडला. कृष्णाला ज्या वेळेला ईश्वरूप दाखवलं ते कुठं आहे? ते स्वरूप आहे. काय वाहिलं तिथं? अर्जुनानं कोणती पूजा करायला लावली? अर्जुनाला कृष्णानं असा हात केला, मी कोण आहे पाहाय म्हणला, है ना? महाभारत मध्ये आहे. कोणता मंत्र दिला त्यानं? असाच हात आहे आता. ते ईश्वर आहे, ते ज्ञान आहे, ती भक्ती आहे. त्या काळाला बेला झाडं नव्हते का? खूप खूप गंध भेटत नव्हता का तिथं? हनुमंताला दीक्षा दिली, फक्त आलिंगन दिलं रामानं. मंत्र नाही, तंत्र नाही, बेल नाही, फुल नाही, नारळ नाही, तुमच्या ग्रंथातल्या गोष्टी आता नुसतं आलिंगन दिलं.
तर सीतेला वाटलं की इतक्या मारुतीनं मोठं काम केलं, याला काहून काही दिलं नाही म्हणे. आमच्या पुराणातल्या गोष्टी आता रामायणामधल्या.
हा, बरोबर.
रामानं सांगलं माझ्यापाशी काहीच नाही, मारुती द्याजोगी वस्तू माझ्यापाशी काहीच नाही, पण यानं देऊन टाकली होती. सीतेनं हार दाखवला मारुतीला, त्यानं फोडून पाहिला, हे रामाचा हार घे म्हणे तू. यानं फोडी बसला सोन्याचे म्हणजे का शिल्प आलिंगन दिलं.
हा ना.
इच्छा आहे हे गुरुचं शिष्याचं कर्तव्य आहे, देणं घेणं आणि ओळखायचं आहे.
ते बाईला उठवायचं, त्या बाईला उठव तिकडे बाया
काय करता मंत्र दिला, काय मंत्र देतो आपण?
तिकडे जाय.
गुरु देते काय, शिष्य घेते काय? परमेश्वरानं दिलेलं आहे. गुरु काय देते आणि शिष्य घेते काय? जागाच नाही. जुने सिद्धांत देतो तुम्हाला, फक्त ते आपण कोण हा ओळख करून घ्यायचे आहे गुरुकडून, एवढीच गोष्ट खरी. गुरु करावं लागते, गुरुशी मार्ग नाही, गुरुशी जमणार नाही, पण ते पाहिजे कसा? आपल्या जन्माचं खरा मंत्र काय आहे? 21,600 जप चालू आहे आपला. शिष्य घेतो काय आणि गुरु देते काय? कोणत्या या मंत्राच्या पलीकडे कोणता मंत्र देते? ते तर अहोरात्र चालू आहे. कुठं आहे मंत्र? आपला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. काय म्हणला? आपला तो देव. का म्हणला त्यांना आपला तो देव? हे विचार आहात लक्षात ठेवा, ऐकून घ्या जरा, गुरु करा आणि पुन्हा ग्रंथ वाचून घ्या माझ्या सांगण्यावरून खरं आहे का महाराज बोलते का, आणि मग भांडा या मला. <laughs> पुस्तकं काढणं तोंडाचा खेळ आहे. अरे लग्न जर करायचं असलं आम्हाला हे नाशक्या संसारात, तर पत्रिका काढायला विचारानं काढावं लागतंय. मुलगी बी नाही मुलगाही नाही, पत्र काढा बरं, लग्न पत्रिका काढा ना, काय फजित होईल.
नाही करता येत ते.
तसा जगाचं कार्य आहे हे. हे पुस्तक काढायचे कोणाला, याला कोणी धरणार नाही.
धरते ना सर, सोपं नाही ते.
मग यावर तरी विचार करा. तर असं मला हे वाटायला लागलं, हे काय लोक आंधळ तर नसत. अरे मुलगी नसली मुलगाही नसला तर पत्रिका काढता येते का? हे तरी काही लोकांना विचार करावा का नाही? काहीतरी असेल ना, मुलगी तरी असेल नाही तर मुलगा तरी असेल ना याला माहिती. हे तरी विचार करा. आता तरी झालं माहित नाही तोपर्यंत झालं ना, कोणी असो.
तरी मी ऑर्डर दिली, आमदा पामलेटमध्ये दिलं की पुरे कोण्याही धर्माचे या तुम्ही, एक तास आपलं तुम्हाला चान्स आहे, माघाऱ्या बोलू नका, त्या लोकायला पुसू नका, माझ्यापाशी जे लोक आले त्याला तुम्ही पुसू नका, डायरेक्ट मला पुसा. ते शाळेतले मुलं आहात, तुम्ही त्याला काय शिकवता? आमच्या परिसरात मी काय काय गावात सांगलो, तुम्ही काय मला बोलायचं मला येऊन बोला, आणि काय जिंकायचं मला जिंका, मला तुमचं भयाचं आहे. काय बोलावं दुःख, मला तुमचं भयाचं आहे, तुम्ही माझे होऊ नका, पण मला तुमचं भयाचं आहे. या म्हणण्याचं काय? एकही महाराज म्हणणार नाही, येईल तर पैशासाठी या म्हणेल. माझं काय म्हणे, चर्चा करू आपण धर्माची, की माझाही खोटा असेल पण जवळ बसून आपण पाहू. पुढे आमच्या परिसरात सांगलं तुम्ही माघाऱ्या काही करू नका. आणि माझ्याशी जे माणस तुला कसं होते, <laughs> तुमचा महाराज काय देते ते काय सांगतील? नाही तुम्ही शाळामध्ये गेले, आता आमची मजीच गोष्ट आहे, मला काहीच माहिती, या मास्तरनं काय सांगलं ते खरे सांगत असेल मला काय माहिती, लेकरं खरं बी सांगत असतील मला काही माहिती, मला लिहिणंच नाही, मग पुसण्यात काय फायदा? मास्तर पशी जा, तुम्हाला मास्तर पशी जाऊन तुम्ही बापाला पुसायला लागेल ना, बाबू तुम्हाला काही माहिती नाही, माझ्या गुरुजीला मी काय सांगू? हे शिकलं पहिलीचा धडा त्याला पुसायला लागले घरी, तो गुरुजी काय सांगते ना, याला माहिती नाही ना, ते मुलाला माहिती नाही. तर असं आपण अज्ञान झालो याच्यामध्ये. एका जागी बसावं माणसांना, संशय काढावं, मला धर्माचं पाहत आहे, धर्म खरं काय, धर्म बिघडला असं मला वाटायला लागलं. धर्म बिघडला की माणूस बिघडतंय. ज्या ज्या वेळेला धर्माला गलामी लागली त्या त्या वेळेला काहीतरी प्रीती घडून येतं देशामध्ये, घरामध्ये. आपली नेत बिघडली की आपल्या संसाराची बरबादी व्हायला सुरू होत नाही. धर्मामध्ये सत्य, धर्मामध्ये सत्य, ह्यालाच मानव धर्म कोणी म्हणते. प्रत्येक जातीचा माणसा माणसाचा सत्य वेगळा नाही, सत्य एकच आहे. जिथं सत्य आहे तिथं धर्म आहे, जिथं धर्म आहे तिथं सत्य आहे, तिथंच देव आहे, तिथं रिधी सिधी पाणी भरा लागल्या. असा महाभारतचा दाखला आहे.